स्पर्धेचे सर्वे सर्व आदरणीय हरीश केदारी साहेब, अंश हॉटेलचे मालक, त्यांच्या नावानं संघ खेळतोय. अंश हॉटेल सद्गुरू सिमेंट सप्लायज पारगाव वर्सेस आता मात्र ज्या संघानं ओम साई चिंचपाडा संघ, ज्या संघानं मात्र उत्तम कामगिरी केली, दापोलीसारख्या ताकदवान संघाला नमवलं, ते दोन संघ आमने सामने लढतील. सामना असेल चार षटकांचा. पंच आपण पाहतो विशाल पाटील सर कळवे पेन, नंदकुमार पाटील साहेब, प्रीतम पाटील साहेब, हे तीन पंच या स्पर्धेला लागलेत तर लाभलेत. तर त्याचबरोबर आपण ओळेगावचा नवीन आणि उत्तम असा गुणलेखक आर्यन म्हात्रे याला पाहतोय. संकेतनं मागच्या सामन्याला काय युटर्न दिला, सुंदर खेळ केला. पंच इशारा करत्या सामना सुरू होण्याची. One two three let's play. K T on strike, Kunal Tarekar, Praful Mokal non strike एंडला उभा आहे. फुलटॉस, पहिलाच फुलटॉस चेंडू, इशारा येईल पंचांचा आणि पहिल्या चेंडूवर मात्र फुलटॉस चेंडू खरपूस समाचार, संकेतवर ठोकलाय षटकार. अतिशय सुंदर कामगिरी त्यांच्याही माध्यमातून होती आहे. सुरेख फटका होता, परंतु आपल्या फॉलोथ्रूमध्ये मात्र चांगला स्टॉप केला पहिला पाहिला आपण. Star Tennis Cricket च्या वतीनं ही संपूर्ण स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट केली जाते आहे. Star Tennis Cricket उत्तम कामगिरी करते आहे आणि त्यांच्या वतीनं ही संपूर्ण स्पर्धा घर बसल्या प्रेक्षकांना अनुभवायला मिळतंय. क्रिकेटचा थरार, क्रिकेटचं नाट्य खऱ्या अर्थानं मैदानावरती येऊनच घ्यावा, परंतु लाईव्ह क्रिकेट्स वाढले आणि
हॅलो, ज्याने या स्पर्धेसाठी आम्हाला पूर्णपणे तीन दिवसीय स्पर्धेसाठी पाण्याची व्यवस्था केली ते मात्र सोमनाथजी भोईर यांचं इथं आगमन झालं. सहर्ष स्वागत. हो टू दिनेश पाटील सर.
पहिल्या चेंडूवर मात्र सहा धावा. पुढचा चेंडू एक चांगला फटका लगावला होता स्ट्रेट हिटचा, परंतु संकेतनं चांगला स्टॉप दिलाय. प्रफुल्ल मोकल ऑन स्ट्राईक. मागच्या सामन्याचा सामनावीर ठरला होता Praful Mokal. Single run, mid wicket चेंडू ट्रॅव्हल झाला. ऑफसाईडला खूप बाहेर चेंडू होता, त्याला मात्र दिशा दिली आणि या चेंडूवर धावा आल्या तब्बल एक एक या धावसंख्येनं प्रफुल्ल आपलं खातं खोलतोय आणि संघाची धावसंख्या जाऊन टेपते आठवर. आदरणीय सोमनाथ सेठ भोईर साहेब कोल्लीकोपर, आदरणीय सोमनाथ सेठ भोईर साहेब कोल्लीकोपर यांचं मंचाकडे आगमन झाले, त्यांचं मनपूर्वक स्वागत, welcome.
आपला ब्रँडेड फटका लगावण्याचा प्रयत्न जरूर केला. क्षेत्ररक्षक मात्र चेंडूपर्यंत जरूर आलाय. चांगला अटेम्प्ट राहिला झेलसाठी. बाळू याचा चांगला अटेम्प्ट होता. झेल नक्कीच कठीण जरूर होता, परंतु चेंडूपर्यंत तो मात्र पोचला, परंतु झेलला कन्वर्ट नाही करू शकला आणि याचा फायदा केटीनं उचलला. धावा पळून काढल्या, तब्बल दोन धावा. या दोन धाव्यांनी दहा डबल डिजिटमध्ये धावसंख्या जाते. बिनबाद दहा धावा. मागच्या सामन्यामध्ये चौऱ्याऐंशी धावा या संघानं पाच षटकामध्ये जमवलं त्या. तो अंश हॉटेल सद्गुरू सिमेंट सप्लाय पारगाव संघ मात्र चांगला खेळ. हा चेंडू हवेत आहे, हा चेंडू हवेत आहे, लाजवाब अफलातून अफलातून सेव्हिंग पाहतोय आपण. काय सुंदर पाच धावा तब्बल वाचवल्यात. उत्तरार्धामध्ये या पाच धावा आहेत ना, या फार उपयोगी पडतील चिंचपाडा संघाला. षटकारच होता. सतीश मिसाळ या संघाचे मिसाळच राहिली आहे. मागच्या तीन चार वर्षापासून सतीशचा खेळ बहारदार राहिला आहे. उत्तम गोलंदाजी, अफलातून फलंदाजी आणि आज याची देह आणि याची जोड क्षेत्ररक्षणाने पाहिलं. काय सुंदर क्षेत्ररक्षण, अगदी वेल जज त्यानं अटेम्प्ट दाखवला आणि संघासाठी तब्बल पाच धावा वाचवल्या. आता मात्र सरळ बॅटनं पुन्हा एकदा बाळू झेलच्या खाली येईल, आत्ता रोखणार नाहीये. प्रफुल्ल मोकलची बहुमूल्य विकेट मात्र गमावली जातीये आणि या अंतिम चेंडूवर मात्र विकेट्स मिळतीये ती चिंचपाडा संघाला. धन्यवाद. मागच्या षटका सामन्यामध्ये आठ चेंडूमध्ये सदतीस धावा करणारा प्रफुल्ल मात्र इथे परतलाय. केटी आणि नवीन फलंदाज प्रवीण मोकल जाईल. एक षटकाचा खेळ.
जय चेरोबा सांगडे आणि रोटपाली संघ आपण रिपोर्टिंग करायचे आहे लवकरात लवकर. आपल्याकडे वेळ भरपूर कमी आहे. Over to Dinesh Patil sir.
खऱ्या अर्थाने ही स्पर्धा भव्य दिव्य स्पर्धा, सिरवी इन्फ्रा बिल्डर्स अँड डेव्हलपर चषक दोन हजार चोवीसची स्पर्धा. अंश हॉटेलचे मालक आदरणीय हरेश केनी साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, मग नाईक ऑप्टिकचे मालक निखिल नाईक सर असतील, builders and developer Jitendra Karavkar sir असतील, समीर भोईर, रोहिदास नाईक, प्रशांत नाईक, ही सगळी मंडळी मिळून मात्र या स्पर्धेला चार चांद लावण्यासाठी आपल्या परीने सगळे चांगले प्रयत्न करतायत. या सर्वांचं आयोजकांचं विशेष कौतुक. चार षटकांचा खेळ आहे, लक्षात घ्यायचा आहे. पहिल्या षटकामध्ये मात्र धावा जमल्या तब्बल अकरा, एक बाद अकरा धावा. प्रफुल्ल मोकल परतलाय. सतीश मिसाळ गोलंदाजीच्या मार्कवर असेल, ऑलराऊंडर खेळाडू. तर कुणाल तारेकर केटी.
चला रोडपाली संघात संघनायक आणि जय चेरोबा सांगडे आर ए एंटरप्राइजेस रोडपाली संघात संघनायक परेश, त्याचबरोबर सूर्यकांत सांगडे संघात संघनायक. जर असाल तर लगेच या नाणेफेकीसाठी. उंच उंच आणि फक्त उंच नाही तर हल्लाही झालाय. मिडविकेटच्या डोक्यावरून ठोकला गेलाय हा षटकार.
खेळाडू डावखुरा गोलंदाज कमलाकर आगमन झालंय. सहर्ष सहर्ष स्वागत.
स्वागत पाहुण्यांचं स्वागत षटकारांना झालंय. चांगला फटका, सतरा धावा या षटकारांना लागल्या. आणखीन एक कंटिन्यू फ्लो मध्ये खेळताना पाहतोय केटी कुणाल तारेकर. तेही एका बैलाचे मालक आहेत. मालिका वीरमध्ये त्यांना मात्र वासरू मिळाला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शहर क्षेत्रामध्ये हे नाव राहील, पण क्रिकेटमध्ये नाव अजरामर केलं जात आहे. ठोकला जातोय आणखीन एक मोठा फटका षटकार. लागोपाठच्या दोन चेंडूवर सतीश मिसाळवर हल्ला झालाय. एक चांगल्या गोलंदाजावर चांगल्या फलंदाजाचा प्रहार. लोअर फुलटा चेंडू, चेंडू जरूर चांगला होता, कारण ज्याप्रमाणे चेंडू टाकला जवळपास यॉर्कर लाईनचा चेंडू होता, तेवढ्या सक्षम त्यानं खेळून काढला कुणाल तारेकरनं.
शिव छत्रपतींचा मावला विवेक नारायण मोकल यांचं इथं आगमन झालेलं आहे. सहर्ष सहर्ष स्वागत. O to Dinesh Patil sir.
आदरणीय शिवभक्त, अतिशय उत्तम व्यक्तिमत्व, त्याचबरोबर आदर्श कलाकार म्हणजे ओळख राहिली आहे ते विवेकजी मोकल यांचं आगमन झालंय. परंतु या षटकामध्ये फक्त हल्ले होत आहेत, फक्त आणि फक्त हल्ले होत आहेत आणि ठोकले जात आहेत फक्त षटकार. नंतर एक धाव आली, नंतर जसा स्ट्राईकवर गेला प्रवीण मोकलनं मात्र पहिल्या चेंडूवरचा प्रहार करत तोही ठोकतोय षटकार. धावफलकावर धावा लागतायत थर्टी तीस. एक चांगला फटका आहे, चांगला फटका आहे, क्षेत्ररक्षणही चांगलं जात आहे. गलीच्या दिशेने मात्र चांगला क्षेत्ररक्षण पाहिलंय आपण. धाव मात्र आली एक. षटकामध्ये आतापर्यंत वीस धावा जोडल्या जात आहेत. एकतीस धावा धावफलकावर धावा लागत आहेत, तब्बल एकतीस धावा. चांगली धावसंख्या.
Dinesh sir तुम्हाला थोडं थांबवतो. सद्गुरू परमार्थाचे आमचे मेघनाथ भाऊजी म्हात्रे यांचे इथं आगमन झालंय. प्रथमेश म्हात्रे टोनू यांचे पिताश्री, त्या भावना विनंती करतो की आपण आमच्या अतिथी कक्षामध्ये स्थानपन्न व्हायचं आहे. O to Dinesh Patil sir.
टेक्निकली इथे फटका खेळलाय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न का केला नाही, कारण अंतिम चेंडू असेल म्हणून त्यासाठीच कदाचित प्रयत्न राहिलेत की काय, पण एक धाव आली आणि एका धावेनं धावफलकावर धावा लागल्या तर बत्तीस धावा. दोन षटकांचा वाजवी खेळ संपला आणि धावफलकावर धावा लागताय ते अंश हॉटेल सद्गुरू सिमेंट सप्लायर्स पारगाव संघाच्या एक बाद बत्तीस. धन्यवाद. बत्तीस धावा, दोन षटकांचा खेळ संपलाय, बत्तीस धावा धावफलकावर लागलेत आणि टीमचे मालक त्यांनाही चिंता आहे. जेवढी स्पर्धाची चिंता केली तेवढा सामन्याचाही चिंता आहे, कारण पॅकर्स स्वतः मालक आहेत. त्याच्या अंश हॉटेलचे मालक हरीश केदारी साहेब विचारतात धावसंख्या काय झाली. धावसंख्या आता पण चांगली राहिली आहे, परंतु अशीच धावसंख्या पहिल्या सामन्यातसुद्धा दापोली संघाच्या विरोधात दापोलीची होती. पहिल्या दोन षटकामध्ये तेहतीस धावा जमवल्यानंतर पंचेचाळीस रोखलंय, त्याच्यामुळे येणारी दोन षटकं कशी असतील, या षटकामध्ये पारगाव संघ कसा खेळ करेल. गोलंदाजीच्या मार्कर सुलभ सुलभ केनी, गोलंदाजीच्या मार्क सुलभ केनी, परंतु केटी या सामन्यामध्ये बरसलाय कुणाल तारेकर. चांगलं क्षेत्ररक्षण, तास पडलाय पुन्हा एकदा. संकेत मात्र चेंडू रोखू शकला नाही, जिथे धाव नव्हती, एक धाव मात्र येते आणि तेहतीस वर मजल मारली जाते. अकरा चेंडूचा पूर्वार्ध शिल्लक आहे. संकेतनं चेंडू पकडण्या अगोदर फेकण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळेच की काय कदाचित चेंडूला नीटसा पकडू शकला नाही, धाव मात्र गेली. मोकळ साहेब बसायचं तुम्ही, सन्मान होईल तुमचा, लगेच घ्या सन्मान.
दिनेश पाटील सर, विवेक मोकल यांचा इथे स्वागत करायचं आहे. मी आयोजकांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते विवेक मोकल यांचं स्वागत करायचं आहे.
विवेक मोकळ साहेबांचा सन्मान आणि ते मात्र ठोकला षटकार. काय सुरेख फटकेबाजी, गोलंदाजीची तमा केली जात नाहीये. एका पाठोपाठ एक फटकेबाजी केली, दोन फलंदाजाने मात्र लयबद्धता पकडली आहे. प्रवीण असेल, केटी असेल, प्रफुल्ल वाटत असेल की मी आउट का झालो. आणखीन एक फ्लॅट फटका पाहतोय, फ्लॅटचा फटका, स्ट्रेट हिटचा फटका. प्रवीण मोकल अक्षरशः बरसतोय, धावांचा फ्लो खूप मोठा षटकार. और मात्र फटकेबाजी, पंचेचाळीस धावा दहा प्रकारचे लागतायत.
तडाखा तडाखा जारी आहे. सलग तिसऱ्या चेंडूवर तिसरा षटकार ठोकण्याचा बहुमान प्रवीण मोकलला मिळतोय, ठोकला जातोय. षटकारांची हॅट्रिक करणारा हा षटकार. सुरेख सुरेख फटकेबाजी, सुलभवर हल्ले झाले. ज्या गोलंदाजांनी खऱ्या अर्थानं दापोलीसारख्या ताकदवान संघाला नमवलं, ज्या गोलंदाजाने रोखून धरलं, त्या गोलंदाजावर मात्र प्रहार. रोडपाली संघाचा संघनायक आणि सांगडे संघाचा संघनायक. तीनच्या नंतर येतो क्रमांक चार. चार चेंडूवर चार षटकार आर्मी मॅन ठोकतोय. जणू काही समोर दुश्मन दिसतोय की काय, त्याप्रमाणेच फटकेबाजी सुरू आहे. केटीनं कानमंत्र दिला आणि त्याचा आदर्श घेतला प्रवीणनं, ठोकला चौथ्या चेंडूवर चौथा षटकार. सत्तावन्न धावा धावफलकावरती लागतायत. हा फटका जरूर चांगला आहे, कव्हरच्या दिशेतून धावा मात्र घेतली जाईल ती मात्र क्राम्स आपण पाहतोय, क्राम्स पायामध्ये एक धाव मात्र चेंडूवरती आली, पण त्या षटकामध्ये चार षटकार आणि दोन एक एकचा फटका म्हणजे सव्वीस धावा षटकामध्ये आल्या आणि तीन षटकांच्या खेळाच्या समाप्तीनंतर धावफलकावर धावा लागल्या अठ्ठावन्न. अठ्ठावन्न धावा, मोठ्या धावसंख्या धावफलकावरती लागतायत अठ्ठावन्न. धन्यवाद डीजे. अठ्ठावन्न धावा धावफलकावरती लागले आहेत. गोलंदाज आता मात्र गोलंदाजीच्या मार्कवर राहील. रत्नदीप पाटील बाळू, ज्याच्याकडून एक झेल सुटला, एक झेल त्याने पकडला, तो बाळू रत्नदीप मात्र गोलंदाजीच्या मार्कवर. धावा मोठ्या उभ्या झाल्यात, यातील मात्र शंका नाही. आणखीन एक आणखीन एक तडाखा. फक्त षटकाराची भाषा, आर्मी मॅन बोलतोय. काय फटकेबाजी सुरू आहे. पहिल्यांदा चार चेंडूवर चार षटकार ठोकले. नवीन गोलंदाज बाळू आला, बाळूवर हल्ला केला आणि तडाखा लॉंग ऑफच्या डोक्यावरून आणखीन एक षटकार. बॉल द्या.
धन्यवाद. पहिल्या चेंडूवर बाळूवर मात्र हल्ला झालाय. प्रवीण मोकल टोकतोय आणखीन एक षटकार. आता मात्र हा निर्धाव चेंडू. बऱ्याच अवधीनंतर हा निर्धाव चेंडू येतो. आपल्याकडे धावा लागलेत ते आतापर्यंत तब्बल चौसष्ट, सिक्स्टी फोर, एक मोठी धावसंख्या. चौसष्ट आणि या सहा, सत्तर. प्रवीणची बॅट या कडाक्याच्या उन्हामध्ये तळपली आहे. फटकेबाजी पहा, वैयक्तिक धावा वैयक्तिक चव्वेचाळीस. It's fifty up, fifty up. वैयक्तिक पन्नास ओलांडले. प्रवीणची बॅट तळपली अक्षरशः. फक्त ठोक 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 ठोकतोय आणि इथे मात्र अफलातून इनिंग, पन्नास धावांचा विस्फोटक खेळ प्रवीण मोकलच्या नावावरती येतोय. अभिनंदन प्रवीण, वेल प्लेड. दहा चेंडू आणि पन्नास धावा. हा रेकॉर्ड्स युवराज सिंगचाही तोडला आर्मी मॅननं. बारा चेंडूमध्ये पन्नास पाहिले होते, इथे मात्र दहा चेंडूमध्ये पन्नास. आठ षटकार. हा फ्लॅट फटका जरूर आहे, फटका फसला, सुंदर झेल टिपला, परंतु आपल्या वाट्याला आलेल्या चेंडूंचा सदुपयोग करत मात्र त्यांनी जोडल्या तब्बल पन्नास धावा. आणि अशा प्रकारे वेळ इनिंग खेळत तो मात्र परतोय. चांगला झेल टिपला एक्स्ट्रा दिशे का एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेनं आणि फलंदाज झाला प्रवीण मोकल बाद.